ज्याची जळते त्यालाच कळते या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. गेल्या एकवीस महिन्यापूर्वी परळीतील एक व्यापारी, पिग्मी एजंट mahadev munde यांची गळा चिरून निर्घृण प्रकारची हत्या करण्यात आली आणि ही हत्या परळी तहसीलच्या परिसरामध्ये झाली. मात्र दुर्दैवाची बाब म्हणजे एकवीस महिन्यानंतर देखील यातला एकही आरोपी अटक करण्यात आलेला नाही किंवा पकडलेला नाही. या ठिकाणी तो पोलिसांना सापडलेला देखील नाही. म्हणजे किती गंभीर घटना आहे. तर दुसऱ्या बाजूला या प्रकरणातील I witness समोर येतोय आणि तो सांगतोय की कसा खून झाला, कुणी केला, तो धडधड नाव घेतोय. या प्रकरणामध्ये जवळपास आठ police अधिकारी किंवा तपास अधिकारी यात बदललेले आहेत, मात्र तपास काही पुढे गेलेलाच नाही. या प्रकरणामध्ये कुटुंबियांना प्रचंड मनस्ताप झालेला आहे. या त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी अगदी आत्महत्येचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. विषप्राशन त्यांना करण्याची वेळ आली. आणि आपण हे वास्तव मांडत आहोत, कुणावरही टीका करायची नाही, काय नाही, जे आहे ते सत्य मांडायचं आहे. तर अशा प्रकारचं हे दुर्दैवी हत्याकांड परळीमध्ये झालेलं आहे. आणि गंभीर बाब म्हणजे अद्यापपर्यंत या ठिकाणी याची मारेकरी सापडलेली नाही. आज हे कुटुंबीय मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. फडणवीसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं दिसतंय, कारण त्यांच्या ओ एस डीचा फोन हा या मृतांच्या कुटुंबियांना आलेला आहे आणि ओ एस डीने त्यांना बोलवून घेतलेलं आहे. आज ते आता थोड्या वेळात त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांना आपलं गाऱ्हाणं मुख्यमंत्र्यांसमोर ते मांडणार आहेत. या प्रकरणामध्ये म्हणजे हा व्यापारी, पिग्मी एजंट अशा प्रकारचा एक सामान्य घरातील व्यक्ती आणि का कुणास ठाऊक त्यांच्या या संसाराला नजर लागली आणि अशा प्रकारचं हे दुर्दैवी कांड या ठिकाणी झाला. या प्रकरणामध्ये म्हणजे सतरा अठरा महिने तर या प्रकरणावर फारशी चर्चा झालेली नाही. मात्र जसं संतोष देशमुख यांचा खून झाला आणि या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणावर मीडियासमोर बोलले, ते त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी ताईची भेट त्यांनी घरी जाऊन घेतली. इतकंच नाही, मग त्यानंतर एक एक अनेक गोष्टी घडत गेल्या. सुप्रिया सुळे यांनी भेट घेतली, त्यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड होते, संदीप क्षीरसागर होते. यानंतर या कुटुंबियांची या ठिकाणी मराठा मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी भेट घेतली घरी जाऊन. त्यानंतर या ठिकाणी रोहित पवार यांनी भेट घेतली. तर अशा अनेक भेटी घेतल्या. तर ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी एस पींची वेळोवेळी भेट घेतलेली आहे, गाऱ्हाणं मांडलेलं आहे. तर त्यांचं सासर आणि माहेर कन्हेरवाडी आणि भोपळा या गावच्या लोकांनी त्या ठिकाणी भर पावसामध्ये रास्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी त्यांचा मुलगा जवळपास दहा बारा वर्षाचा मुलगा असेल, त्याला सुद्धा भर पावसामध्ये त्या ठिकाणी बसावं लागलेलं आहे. आणि अद्यापपर्यंत या प्रकरणाला वाचा म्हणजे अद्याप तरी कोणाला या प्रकरणामध्ये अटकसुद्धा साधी झालेली नाही. तर दुसऱ्या बाजूला या प्रकरणाच्या संदर्भामध्ये बाळा बांगर नावाचा व्यक्ती पुढे आलेला आहे. त्यानं सांगितलं की असा असा खून झालेला आहे. त्यानं फोटो दाखवले, पोस्टमार्टम रिपोर्ट दाखवला आहे. त्यात त्यांच्या शरीराचे काही भाग, मांसाचे काही तुकडे गायब असल्याचं पी एम रिपोर्टवरून दिसून येतं असं बाळा बांगर यांनी प्रेसच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि हे मांस या व्यक्तीनं काढून घेतलं आणि त्या व्यक्तीला दिलं किंवा त्या व्यक्तीपर्यंत ते पोचवलं, म्हणजे अशा प्रकारच्या क्रूरतेचा भागसुद्धा यामधून दिसून आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला मात्र <clears throat> या भगिनीची, या mahadev munde कुटुंबियांची फरफट या ठिकाणी सुरूच आहे आणि अद्याप या प्रकरणातले आरोपी सापडलेले नाहीत किंवा कुणालाही या ठिकाणी अटक करण्यात आलेलं नाही. तर आज मुख्यमंत्री या या प्रकरणी या कुटुंबियांचं सविस्तर ऐकून घेणार आहेत आणि निश्चितपणे ते कार्यक्षम गृहमंत्री आहेत, कार्यक्षम कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत, ते या प्रकरणात लक्ष घालतील आणि या प्रकरणात जे जे दोषी असतील त्यांना मात्र ते अजिबात सोडणार नाही, कारण त्यांची कार्यतत् तत्परता तशी आहे आणि ते निश्चित हे या ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय देतील यामधू यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. परंतु हा एक दैव दुर् दुर्विलासाचा खेळ आहे की एवढे दिवस जातात आणि या प्रकरणात स्थानिक लोकप्रतिनिधी मात्र त्या ताईच्या घरी जाऊन भेट देण्याचं धारिष्ट्य दाखवत नाहीत. आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल की या प्रकरणात पुढे काय होत आहे.